आपल्या मार्केटच्या मुवमेंटवर परिणाम करणारे जे अनेक फॅक्टर आहेत, त्यातला एक महत्त्वाचा फॅक्टर आहे तो म्हणजे Crude Oil. ह्याचा अनुभव आपण नुकताच घेतला. इराण आणि इस्रायलच्या या युद्धाच्या दरम्यान अगदी क्रूड ऑइलच्या किमती 15% वाढल्या आणि लगेच त्या खाली आल्या देखील. आणि आताची जी लेवल आहे क्रूड ऑइलची, ही जवळपास गेल्या 3.5 वर्षाच्या लोला आहे. म्हणजेच काय की आपण थोडंसं 3.5-4 वर्ष मागे जाऊया. ऑफकोर्स गेल्या 3.5-4 वर्षापूर्वी आपली इकॉनॉमी थोडी छोटी होती, GDP थोडा कमी होता, आपले इन्फ्लेशन थोडं जास्त होतं, आपले इंटरेस्ट रेट थोडे जास्त होते आणि याही दरम्यान आपण अगदी 120-130 डॉलर पर बॅरलपर्यंत गेलेलं Crude Oil पचवलं आणि त्याही दरम्यान आपण देश व्यवस्थित पुढे आलेला आहे. म्हणजेच अर्थव्यवस्था म्हणावी तशी कोलमडली नाही ना आपली महागाई फारशी वाढली. आणि आताच्या क्रूड ऑइलच्या किमती ज्या 65 डॉलरच्या किंवा 67 डॉलरच्या आसपास ज्या आता आहेत, हे भारतीय अर्थव्यवस्थेसाठी सर्वात पॉझिटिव्ह लक्षण मानलं जातं, कारण ह्याच्यामुळे आपलं इम्पोर्ट बिल कमी होतं आहे. इम्पोर्ट बिल जेवढं कमी, जेवढा काळ कमी, तेवढं आपल्या देशाचं एकंदरीत fiscal deficit, current account deficit ह्या सगळ्याला फायदा होत आहे. आपलं परकीय चलनाचा साठा आपला मेंटेन राहतो आणि आपली करन्सी सुधारायला पण ह्याची मदत होते. हे सर्व फॅक्टर आपल्या स्टॉक मार्केटची तेजी किंवा आता चालू असलेली तेजी चालू ठेवण्यासाठी सफिशियंट नक्कीच ठरतात.